क्या करे इच्छा अनिच्छा है विधान ये विधि का. गोविंदा गोविंदा.
आता रेल रोको करायचा आहे, या देशाची आपल्याला वाहतूक थांबवायची आहे, हा देश थांबवायचा आहे. जोपर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी भेटत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याचा सातबारा कोरा होत नाही, तोपर्यंत हा शेतकरी नागपूर आता बंद झालाय. तिकडे देवेंद्र फडणवीस रडतोय, मुख्यमंत्री रडतोय, उपमुख्यमंत्री रडतोय. अरे हे शेतकरी आता थांबणारे नाहीये. बच्चू कडू साहेब, राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वात तयार झालेली ही शेतकऱ्याची तरण बंड पोरं आहे, आता माघार घेणार नाहीये. आमचे कराळे मास्तर म्हणतात, पोट्यावर जागेवा जागेवा, शेतकऱ्याच्या पोट्यावर जाग्यावा, या सरकारला पळून पळायला लावा, पळायला लावा. आता सरकार, आता तुम्हाला तडजोड करायची नाहीये. आता शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. अरे तुम्ही म्हटले होते दिवाळीला शेतकऱ्याच्या खात्यात आम्ही पैसे टाकू, पस्तीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं, त्यात तुम्ही दहा कोटी फक्त रस्त्याचे दाखवले. मात्र शेतकऱ्याला अजून आमच्या मराठवाड्यात तरी एक रुपयाही मिळाला नाहीये. कोणाला मिळाला का या ठिकाणी? आणि या सरकारवर भरोसा ठेवायच्या लायकीचे सरकार नाही. अरे हे यांच्या बायकाच्या शब्दात खातात, लेकरा बाळाच्या शब्दात खातात आणि आपले मतदान घेतात. म्हणून तुम्हाला सांगतोय, आता एका नाही घरी जायचं नाहीये. सर्वांची इथे व्यवस्था केली आहे आणि आपल्याला आता माघार घ्यायची नाहीये. वाटलं तर सगळे कपडे देऊ यांना, अंडरपॅन्ट सुद्धा देऊ, पण सात बारा कोरा करू भाऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.